संग्रामपूर तालुक्यात महावितरणाच्या नावाचा गैरवापर करून नागरिकांची आर्थिक फसवणूक होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. तोतया कर्मचारी बनून ग्राहकांकडून बेकायदेशीर वसुली केली जात असल्याने परिसरात संतापाचं वातावरण आहे. संग्रामपूर तालुक्यात महावितरणाच्या नावावर सुरू असलेली फसवणूक आता उघडकीस आली आहे. बावनगीर येथील शेख मुनाफ शेख मन्नान यांच्यासह अनेक नागरिकांनी तोतया कर्मचाऱ्यांकडून फसवणूक झाल्याची तक्रार केली आहे. एकोणवीस जानेवारी रोजी स्वतःला महावितरणाचा कर्मचारी सांगणारे नागेश पाटील व त्याचे सहकारी नागरिकांच्या घरी पोहोचले. जिनियस एजन्सीकडून आलो असल्याचा दावा करत त्यांनी वीज मीटर खराब असल्याचं सांगून कोणतीही अधिकृत पावती न देता मीटर बदलला आणि ग्राहकांकडून चारशे सत्याहत्तर रुपये वसूल केले. मात्र महावितरणाच्या अधिकृत सेवा केंद्राने स्पष्ट केलं आहे की मीटर बदलासाठी कोणतीही रक्कम घेतली जात नाही. त्यामुळे हा प्रकार थेट फसवणूक असल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी तक्रार देऊनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये अशाच पद्धतीने लाखो रुपयांची बेकायदेशीर वसुली झाल्याचा संशय असून दहा जणांची टोळी सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
अस्सी रुपये लेकर गए उन्होंने.
मीटर बढ़ाने वाले ने क्या बोल रहा था?
हाँ,
हमको बोलते हैं सबसे ले रहे बोले, फिर मीटर बढ़ा लेंगे पैसे.
हम सबसे ले रहे बोले,
हाँ,
वो ऑनलाइन कर रहे तो
ऑनलाइन कर रहे थे बोले.
ये तो फ्री में, में रहता मीटर, इसके पैसे नहीं लगते.
अब उन्होंने ऐसा बोले भाई हमको, हमने दिए.
तुम्हारा खराब हो गया था क्या जानबूझ के बढ़ा के दिए?
जानबूझ के बैठा बोले, ज्यादा भाग रहा बोले, ये वो लाइट ज्यादा चार्ज हो रहा उसमें का.
जानबूझ के बढ़ाए बोले.
तुम्हारा मीटर खराब नहीं था?
नहीं.
तुम्हारे तुम्हारे पैसे वापस होना.
हाँ.